चला रे मिळून नागराजाच्या दारी, चला रे मिळून नागराजाच्या दारी, पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे मिळून नागराजाच्या दारी, चला रे मिळून नागराजाच्या दारी, पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे गड्यानो मिळून त्या माळरानी, नागाचे मंदिर सजवू फुला रांगोळ्यानी. चला रे गड्यानो मिळून त्या माळरानी, नागाचे मंदिर सजवू फुला रांगोळ्यानी. भक्तिभावे करू ते ते सेवा चाकरी, भक्तिभावे करू ते ते सेवा चाकरी, पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे मिळून नागराजाच्या दारी, चला रे मिळून नागराजाच्या दारी, पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. नागराजा घालू आज मंगल स्नान, पूजा करून त्याची गाऊ आरती छान. नागराजा घालू आज मंगल स्नान, पूजा करून त्याची गाऊ आरती छान. पावन होतो भक्तांना हा सत्वरी, पावन होतो भक्तांना हा सत्वरी, पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे मिळून नागराजाच्या दारी, पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. नागराजा मंदिर करू भजन पूजन, नामाच्या गजरात विसरू तन मन. नागराजा मंदिर करू भजन पूजन, नामाच्या गजरात विसरू तन मन.
आम्हा भक्तावरी त्याची कृपा रे खरी, आम्हा भक्तावरी त्याची कृपा रे खरी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे मिळून नागराजाच्या दारी, पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. नागराजाला दूध बेल फुल वाहू, वाद्याच्या तालावर नाचू अन गाऊ. नागराजाला दूध बेल फुल वाहू, वाद्याच्या तालावर नाचू अन गाऊ. भक्तांना तारुन नेई भवसागरी, भक्तांना तारुन नेई भवसागरी. पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. चला रे मिळून नागराजाच्या दारी, चला रे मिळून नागराजाच्या दारी, चला रे मिळून नागराजाच्या दारी. पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी, पंचमी साजरी करू दिवाळी परी. धन्यवाद.